माझ्या नजरेत एक मुलगा आहे तुझ्या मुलीसाठी. जर त्यांनी सोनियाला पसंत केले तर झटपट लग्न लावून देऊ. सोनिया पंचवीस वर्षाची झाली आहे. तिच्या सामान्य दिसण्यामुळे तिला कोणीही पसंत करत नाही. म्हणूनच मी विचार केला की मी मुलाशी बोलून तुझं काम सोपं करते. शोभा तिची लहान जाऊ नीतूला म्हणाली. नीतूने विचारलं, मुलगा काय करतो? प्रायमरी स्कूल टीचर आहे. वीस ते पंचवीस हजार रुपये महिना कमावतो. घरदार लहान आहे. पण आता सोनियाच्या अपेक्षांचा विचार करणं सोडून दे. नवऱ्याच्या घरी जे मिळेल त्यातच जगावं लागेल. दोन वेळचं जेवण तर तिला देऊच शकेल. सोनिया आमच्या मुलगी प्रेरणा इतकी सुंदर तर नाही जे तिला लोक बघतच राहतील. प्रेरणाच्या सौंदर्याने मोहित झालेल्या तिच्या सासरच्या लोकांनी तिला पाहताच तिला कोणताही हुंडा न घेता पसंत केली. या सौंदर्याच्या बळावर आज ती किती आनंदी आहे. माझी मुलगी तिच्या सासरच्या घरी राज्य करते. मोठमोठ्या गाड्यांमध्ये येणं जाणं, मोठ्या लोकांमध्ये उठणं बसणं, दागिने आणि महागडे कपडे यामुळे माझी मुलगी राणीसारखी दिसते. आता आणखीन काय बोलू? माझ्या मुलीला माझीच नजर लागू नये. सोनियासाठी खूप मुश्किलीने स्थळ आणले आहे. हो मध्ये तुझा निर्णय दे. याआधी चार पाच मुलांनी सोनियाला पाहताच लग्नाला नकार दिला होता. सोनियाचे आई वडील शोभाचं बोलणं गुपचूप ऐकत होते. शोभा आणि नीतू दोघीही एका सामान्य कुटुंबातील सुना होत्या. नात्यात दोघीजणी जाऊ होत्या. शोभाची मुलगी प्रेरणा खूप सुंदर होती आणि घरीच लहान मुलांना शिकवायची. तिला शिकवायला आवडायचे, पण मोठ्या कुटुंबातून तिच्यासाठी लग्नाची मागणी आली तर नकार देण्याचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे तिचे पटकन लग्न झाले. मोठ्या घरात मुलीचे लग्न लावून शोभाचे पाय जमिनीवर टिकतच नव्हते. तिला विश्वासच होत नव्हता की तिच्या मुलीचे लग्न इतक्या श्रीमंत घराण्यात झाले आहे. प्रेरणा तिच्या मोठ्या कारमध्ये बसून जेव्हा घरी यायची तेव्हा आजूबाजूच्या परिसरातील मुलं गाडीला सारखा हात लावून पळायचे आणि ड्रायव्हर त्या मुलांना पळवून लावायचा. शोभा आणि तिचा नवरा परिसरात स्वतः गर्व करायचे आणि नेहमी त्यांच्या मुलीच्या समृद्धीची प्रशंसा करायचे. इथपर्यंत तर ठीक होतं, पण ती आपल्या मुलीच्या नशिबासमोर कोणालाच काही मानत नव्हती. आपल्या जाऊची साधारण दिसणारी मुलगी सोनियाला ती नेहमी टोमणे मारायची. असो, आरव आणि त्याचे आई वडील सोनियाला बघायला आले. आरवचे वडील म्हणाले, आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे. लग्न हुंडा न घेता काही जवळचे नातेवाईक आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत पार पडणार. तुम्ही लोक जास्त काळजी करू नका. लग्नात सोनियाच्या वडिलांनी प्रेरणा आणि तिच्या सासऱ्यांच्या लोकांनाही निमंत्रित केले होते. अरे बेटी, एकटी आलीस, जावई आले नाहीत का सोबत? आम्ही तर दोन तीन वेळा फोन करून त्यांना आमंत्रित केले होते. नीतूने प्रेरणाला विचारले.
जी तिच्या मोठ्या गाडीतून नुकतीच उतरली होती. प्रेरणा काही बोलणारच तितक्यात शोभा मध्येच म्हणाली, इतक्या मोठ्या गाडीतून माझी मुलगी आली ते काय कमी आहे का? आमच्या जावयाला हवी तेव्हा सुट्टी मिळायला आता ते स्कूल टीचर नाहीत ना, ते मोठ्या कंपनीत मॅनेजरच्या पोस्टवर आहेत. नीतू शोभासमोर काहीच बोलली नाही, पण प्रेरणेचा चेहरा उतरलेला होता. खरं तर प्रेरणाच्या सासरची लोकं मध्यमवर्गीय लोकांच्या लग्नात समाविष्ट होत नव्हते. दोन वर्ष झाली होती लग्नाला, तरीही प्रेरणाच्या सासरची लोकं कधीच तिच्या माहेरी आली नाहीत. सोनियाच्या कुटुंबात तिचे आई वडील, तिचा एक लहान भाऊ आणि एक बहीण होते. सोनिया जेव्हा पहिल्यांदा माहेरी आली तेव्हा तिच्या चेहऱ्याचा रंगच सांगत होता की ती तिच्या सासरी किती खुश आहे. काही दिवसांनी तिचा नवरा तिला न्यायला आला. तिच्या सासूने सगळ्यांसाठी भेटवस्तू पाठवल्या होत्या. भेटवस्तू बरेच लहान होत्या, पण देण्याची भावना खूप मोठी होती. आरवही पाहुण्यासारखा न राहता कुटुंबातील सदस्यांसारखा वागत होता. जावई बापू, जेवण तयार आहे, चला जेवायला, सोनियाची आई आग्रहाने म्हणाली. तुमचं ताट कुठे आहे? फक्त तीन प्लेट बघून आरवने त्यांना विचारले. तेव्हा नीतू म्हणाली, हो, आधी तुम्ही आणि सोनिया, सोनियाचे वडील जेवून घ्या, मग आम्हीही बसू जेवायला. मी गरमागरम पुरी सर्व करते, जेवण थंड होईल. नाही आई, आपण सगळे सोबतच जेवायला बसूया. तुम्ही सर्व जेवण बाहेरच घेऊन या, आपण सोबतच खाली आरामात जेवायला बसू. मला तुमचा मुलगाच समजा, कोणतीही औपचारिकता करण्याची गरज नाही, आरव म्हणाला. तर सोनिया तिच्या पतीच्या साध्या वागण्याने खूप खुश झाली होती. शोभा ही तिथेच उपस्थित होती. मग जेवण झाल्यावर सोनिया आईला मदत करण्यासाठी स्वयंपाकघरात गेली आणि पटापट भांडी लावली. शोभाने तिला पाहताच टोमणा मारला, अजूनही भांडी धुण्याची सवय गेली नाही वाटतं. अरे हो, कामवाली कामवाली बाई नसेल तुझ्या घरी, म्हणजेच याचा अर्थ तुझं माहेर आणि सासरची परिस्थितीमध्ये काहीच फरक नाही, म्हणून माहेरी आल्यावरही लगेच कामाला लागली. हो मोठी आई, सासरी जाऊनही मला असं वाटत नाही की मी सासरी आहे. अगदी माझ्या घरात असल्यासारखं वाटतं. प्रत्येक गोष्टीला स्वातंत्र्य. तिथेही माझी सासू माझ्या आईप्रमाणे माझ्या आवडीनिवडीची पूर्ण काळजी घेते. सोबत बसून जेवण खायला घालते. हसत बोलत आम्ही सगळे एकत्र काम करतो. जशी मी माहेरी हँडमेड बॅग, टेडीबेअर वगैरे बनवायची तसंच आता सासरच्या घरी बनवते. माझ्या सासूबाई मला मदत करतात, सोनियाने सडेतोड उत्तर दिले. काही दिवस आरव सोनियाच्या माहेरी राहिला, पण जावई म्हणून नाही तर मुलगा म्हणून. काही दिवसानंतर नीतू सुटकेसमध्ये कपडे ठेवत होती. नीतू, तुम्ही लोक कुठे बाहेर जात आहात का? शोभाने विचारलं. तेव्हा नीतू म्हणाली, ताई, मी तुम्हाला सांगायला येतच होते. सोनियाच्या सासूने सोनियाच्या वाढदिवसानिमित्त पूजा ठेवली आहे आणि आम्हा सगळ्यांना आमंत्रित केले आहे. त्यांच्याकडे काही नातेवाईक आणि फक्त आम्हालाच आमंत्रित केले आहे. खूप आग्रहाने बोलावलं आहे. म्हणून दोन दिवसासाठी सोनियाच्या सासरी जात आहोत. आम्ही गेलो तर सोनियालाही आनंद होईल. हे ऐकून शोभा विचारात पडली की तिची मुलगी प्रेरणाच्या सासरच्या लोकांनी आजपर्यंत त्या लोकांना कोणत्याही कार्यक्रमात समाविष्ट केले नव्हते की बोलावलंही नव्हतं. एकदा नीतूची तब्येत जास्तच खराब झाली होती. ताप उतरण्याचं नाव घेतच नव्हता. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले गेले. ही बातमी समजताच त्यांची मुलगी सोनिया, जावई, सोनियाच्या सासूबाई त्यांना भेटायला आल्या. जावयाने त्यांच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या. जिथे गरज पडली की लगेच पैसे काढायचे. ही वेगळी गोष्ट होती की सोनियाच्या वडिलांनी खर्च केलेले सर्व पैसे त्यांना परत केले. सोनियाच्या सासूबाईंनी आपले कुटुंब समजून घराची सर्व व्यवस्था सांभाळली. काही दिवसांनी शोभाच्या पतीला पॅरालिसिसचा झटका आला. त्यांचा मुलगा आणि सोनियाचे वडील अलोकजी त्यांना दवाखान्यात घेऊन आले. प्रेरणा नेहमीप्रमाणे तिच्या ड्रायव्हरसोबत आपल्या मोठ्या गाडीतून बसून आली. हे काय झालं आई बाबांना? प्रेरणा आईला मिठी मारून रडतच म्हणाली. शोभा म्हणाली, डॉक्टर तपासत आहेत. तुझे बाबा लवकर बरे होतील. तुझे सासरचे लोक किती चांगले आहेत ना, मोठ्या गाडीत बसवून पाठवलं त्यांनी माझ्या मुलीला. तितक्यात प्रेरणेने तिचा फोन काढला आणि तिच्या सासरी कळवले की ती पोहोचली म्हणून. तितक्यात शोभा खुश होऊन म्हणाली, नवीन मोबाईल, नवीन पर्स सगळं काही घेऊन दिलं आहे तुला. पण बेटा, तुझा चेहरा नेहमीच उदास का असतो? काय कमी आहे तुला तुझ्या सासरी, जी नेहमीच उदास दिसतेस? शोभाने जेव्हा प्रेरणाला विचारले तेव्हा ती म्हणाली, आई, तुला फक्त माझ्या सासरच्या लोकांचा पैसा, अभिमान दिसतो, पण तुला तुझ्या मुलीचं दुःख कधीच दिसले नाही. प्रेरणा तिच्या आईला बिलगून रडायला लागली. आई, माझ्याकडे महागडी पर्स आहे, पण मला परवानगीशिवाय एक रुपयाही खर्च करण्याचे स्वातंत्र्य नाही. महागडी गाडी तर दिली, पण माझ्या गरीब आईवडिलांच्या घरी यायला कोणीही तयार नाही. माझ्या पतीला शिकवण्यात आले आहे, सासरच्या घरी गेल्याने जावयाचा मान कमी होतो, म्हणून तुमचा जावई नेहमी अहंकारामध्येच असतो. माझ्या सासरच्या घरी अनेक पार्ट्या आयोजित केल्या जातात, परंतु माझ्या जवळच्या आणि प्रियजनांना आमंत्रित केले जात नाही. माझ्या आईवडिलांना माझ्या घरी येण्याची परवानगी नाही. माझ्या आवडीनिवडीला काहीच महत्त्व दिले जात नाही. मला मुलांना शिकवण्याची आवड आहे, परंतु मला तसे करण्याची परवानगी नाही.
तू नेहमी सांगायचीस ना आई, की माझी मुलगी नशीबवान आहे आणि सोनियाच्या नशिबात सुख नाही ना? आई वडिलांच्या घरी पैसा पाहिला ना सासरच्या घरी. पण आई, मला माहीत आहे सोनिया खूप भाग्यवान आहे. तिच्या तर दोन्ही हातात लाडू आहेत. आईच्या घरातही प्रेम आणि आदर आहे आणि सासरच्या घरातही. आणखीन काय हवंय आयुष्यात? माणूस श्रीमंत तेव्हाच होतो जेव्हा त्याचे संपूर्ण कुटुंब त्याच्या सोबत असतं. त्याचे माहेरही आणि सासरही. आई, पैसा ही अशी गोष्ट आहे ना, त्यात सर्वात आधी नाते जळून खाक होतात. माझ्या सासरच्या घरी माझे संपूर्ण कुटुंब एकत्र बसून जेवणही करत नाहीत. प्रत्येकजण आपापल्या खोलीत जेवतो. बाप मुलगा, भाऊ भाऊ यांच्यात मतभेद आहेत. मी गरीब कुटुंबातील मुलगी असल्याने मला कोणतेही महत्त्व दिले जात नाही. माझा स्वाभिमान पुन्हा पुन्हा दुखावला जातो. जेवण बनवतानाही छोट्या छोट्या गोष्टींवर अनेकदा टोमणा मारला जातो. सूनबाई, तुझ्या माहेरच्या लोकांसारखी कंजूसी करू नकोस. तुम्ही पाठवलेली मिठाई सरळ ड्रायव्हर किंवा माळीला दिली जाते. अरे, ही काय गोष्ट झाली? त्यांना नसेल खायची तर नका खाऊ, पण किमान मला तरी खाऊ द्या माझ्या माहेरची मिठाई. माझ्या सासरची श्रीमंती बघून आता मला किळस येते. एखादी गोष्ट आवडत नसेल तर ती प्रेमानेही समजावून सांगता येते. प्रत्येक गोष्टीत माझ्या माहेरच्या लोकांना टोमणे मारणे योग्य नाही. आई, सोनियाचा नवरा खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे. सोनियाच्या चेहऱ्यावर मी खरे हास्य पाहिले आहे, कारण तिच्या पतीने तिला प्रेमाबरोबरच आदरही दिला आहे. यासोबतच तिच्या आईवडिलांनाही मनापासून स्वीकारले आहे. हो बेटी, तू बरोबरच बोलत आहेस. सोनिया मोठ्या मनाच्या लोकांच्या घरात खूप खुश आहे. आनंद पैशाने कधीच विकत घेता येत नाही. शोभाजी खाली मान घालून म्हणाल्या. मुलीला फक्त मोठ्या आणि श्रीमंत घरात लग्न करून संसाराचे सर्व सुख मिळत नाही. मुलीला जर नवऱ्याचे प्रेम आणि सासरच्या लोकांचा मानसन्मान मिळाला तर ती आनंदी राहतेच. शिवाय छोट्या घरातही खुश राहून सगळ्यांच्या आशीर्वादाने सर्व काही करत असते. तुम्हाला कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.